कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो परत तिड अंतर तेवाली चराटेला धावतो परत म्हणून मी हे करीत परत म्हणून माझ्या छातीत कर परत चाललं हॉस्पिटल काय त्याचं घेऊन बसलेलं आहे ते झालं आता त्याचं सर्व ते नाटक जे आहे सगळ्यांना महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं सगळं काय केलं बिंदू नामावलीचं ठरवून आता जे काही भरती आहेत नोकर भरती आहे सरकार मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते आणि ते न ऐकणार आहे ते मारुती ते आहे ते वाढणार आहे काय केलं तरी चालूच आहे एक प्रसिद्धीची स्वतः एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते